विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर रायगड जिल्ह्यासह कर्जत विधानसभा क्षेत्रात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला असल्याचं वृत्त समोर आलंय. कर्जत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष शिवाजी संभाजी पाटील हे आपल्या समर्थकांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करणार असून राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर निघणार असल्याची खात्रीलायक वृत्त सूत्रांकडून समोर आलंय. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष शिवाजी संभाजी पाटील यांनी खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचं काम अगदी जवळून केलं असून राष्ट्रवादी काँग्रेसचे सक्रिय पदाधिकारी म्हणून त्यांची विशेष ओळख होती. त्यामुळे शिवाजी पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला खालापूरमध्ये मोठा राजकीय धक्का बसणार असल्याचं राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात बोललं जात आहे. शिवाजी पाटील यांनी राजकीय क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रातही त्यांचं योगदान तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. खालापूर तालुका कुणबी समाज उपाध्यक्ष, खोपोली येथील कामधेनू पतसंस्थेचे संचालक, खोपोली नगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अशी विविध पदं त्यांनी उपभोगली आहेत. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनासाठी खालापूर येथील शिवाजी पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत होणारा पक्षप्रवेश ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोठी डोकेदुखी ठरणार असल्याचं बोललं जात आहे.